शेतकरी मित्रांनो नमस्कार. मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न होता की BDN 716 या तुरीच्या वाणाबद्दल आम्हाला माहिती पाहिजे. कारण नाही का मी आता रिसेंटली एक व्हिडिओ बनवला, त्या व्हिडिओ बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बघितला, त्यात मी BDN 716 या वाणाबद्दल सांगितलं होतं. तर मला शेतकऱ्यांचे प्रश्न होते की BDN 716 या वाणाबद्दल एक सेपरेट व्हिडिओ शूट करून आम्हाला त्याच्याबद्दल ब्रीफमध्ये माहिती द्या. तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे आणि जर तुम्ही तूर उत्पादक शेतकरी असाल आणि तूर लागवडीचा जर विचार करत असाल ना, तर हमखास तुम्ही BDN 716 या तुरीच्या वाणाची लागवड तिकडे नक्कीच केली गेली पाहिजे. तिचे काय वैशिष्ट्य आहे, तिची लागवड आपण का केली गेली पाहिजे, तिची लागवड करून आपल्याला किती उत्पन्न होईल, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आज इकडे सांगतो. तरी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल आणि आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असेल ना शेतकरी मित्रांनो, तर नक्कीच एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. तर शेतकरी मित्रांनो, BDN 716 हे तुरीचं वाण खूप जास्त प्रचलित आहे. पश्चिम महाराष्ट्र झालं, विदर्भ झालं, त्यानंतर मराठवाडा झालं, हे जे रिजन आहे ना, ह्या तुरीनं खूप चांगले गाजवले आहे. या तुरीनं शेतकऱ्यांना खूप चांगलं उत्पादन दिलं आहे. या तुरीमध्ये आपल्याला वैशिष्ट्य काय पाहायला मिळते शेतकरी मित्रांनो, या तुरीमध्ये आपल्याला तुरीची डाळ खूप चांगली पाहायला मिळते. तूर ही आपल्याला लाल कलरची पाहायला मिळते आणि मार्केटमध्ये या तुरीच्या डाळीची आणि तुरीची डिमांड मोठी असते. इतरत्र तुरीच्या तुलनेत तिला चांगला बाजारभाव तिकडे मिळत असतो. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, या तुरीमध्ये आपल्याला वांज रोगाचा प्रादुर्भाव किंवा मर रोगाचा प्रादुर्भाव एकदम कमी प्रमाणात पाहायला मिळतो. हे तूर आपला कोणत्याही एरियामध्ये चांगल्या पद्धतीने येत असते. या तुरीमध्ये फुलांची संख्या लक्षणीय असते आणि फुलाचं कन्व्हर्शन देखील खूप चांगल्या पद्धतीनं शेंगा झालेला पाहायला मिळतो. अशी हे जबरदस्त आपल्याला BDN 716 हे तूर पाहायला मिळते. मागल्या वर्षी माझ्या स्वतःच्या प्लॉटमध्ये एक साईडला मी चारू घेतली होती आणि एक साईडला BDN 716 घेतली होती. आपण बाजारात जर खरेदी करायला गेलो ना, तर चारू आपल्याला 400 रुपये किलोपर्यंत मिळत असते आणि हे आपल्याला 330-340 रुपयापर्यंत मिळत असते. पण यांचे जर कंपॅरिझन केलं ना, एकदम सिमिलर आहे. ज्या पद्धतीने आपल्याला चारू उत्पादन देते, ज्या पद्धतीने आपल्याला चारूची डिमांड असते, त्याच पद्धतीनं BDN 716 सुद्धा डिमांड मला यावर्षी म्हणजे मागल्या वर्षी मिळाली. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेल की जर तुम्हाला चारू नाही भेटलं, अशा वेळेस तुम्ही BDN 716 हे वाण नक्कीच घेऊ शकता आणि याची लागवड तुम्ही नक्कीच करू शकता आणि याचं लागवड करून तुम्ही हमखास चांगलं उत्पादन घेऊ शकता. उत्पादन जरी थोडं कमी जास्त झालं तरी तुम्हाला बाजारभाव चांगला भेटेल याची मी तुम्हाला नक्कीच शाश्वती या व्हिडिओमध्ये देऊ शकतो. कारण खूप चांगला वाण आहे आणि तुम्ही नक्कीच जर वाण घेत असाल तर त्याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने करा आणि योग्य पद्धतीने व्यवस्थापनासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. कारण तुरीचं पूर्णच्या पूर्ण व्यवस्थापनाचे व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामध्ये आपण सीड ट्रीटमेंट कशी करायची याचा व्हिडिओ मी पोस्ट केला आहे, ते तुम्ही जाऊन बघा. त्यानंतर मी तुम्हाला समोर यामध्ये ड्रिंचिंग झालं, खत व्यवस्थापन झालं किंवा जे काही आपण समोरचं फवारणीचे व्यवस्थापन झालं, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इकडे सांगणार आहे. म्हणून तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच होऊन जाऊ द्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना, तर इतर शेतकऱ्यांना व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करून द्या. कारण शेतकरी मित्रांनो, तुम्ही नवीन नवीन जे काही वाण येत असतात ना, त्याची लागवड केलीच पाहिजे. आपण जे काही आपले पुराणे वाण आहेत त्याच्यावरच डिपेंड आहोत, ते तसं करू नका. नवीन जे वाण आहे ना, त्याची लागवड करा. मागल्या वर्षी मी स्वतः BDN 716 लागवड केली होती, मला खूप चांगला फायदा त्या BDN 716 या तुरीच्या वाणाने दिला. म्हणून मी तुम्हाला सांगत आहो की तुम्ही जर करणार असाल तर BDN 716 हे तुरीचं वाण नक्कीच तिकडे करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.